श्रावण महिन्यामध्ये ही स्वप्ने पडली तर समजून घ्या की चांगले दिवस येणार आहेत. श्रावण महिन्यामधील स्वप्न. तर शास्त्रामध्ये श्रावण महिना हा देवांचा आवडता महिना असल्याचे म्हटले आहे. हा महिना पूर्णपणे शिव आणि शक्तीचे आशीर्वाद मिळवण्यासाठी मानला जातो. ह्या काळात जर काही विशेष स्वप्ने आली तर ती भविष्याचे संकेत देतात. श्रावण महिन्यात स्वप्ने पाहणे हे शुभ लक्षण मानले जाते. स्वप्नात नंदीबैल दिसणे हे सरकारी काम पूर्ण झाल्याचे लक्षण आहेत. स्वप्नात रुद्राक्ष पाहणे हे भगवान शिवांच्या कृपेचे प्रतीक आहेत. श्रावण महिन्यात दररोज भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केल्याने सर्व दुःखांपासून मुक्तता मिळते आणि व्यक्ती जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्त होतो. श्रावण महिना केवळ हर हर महादेवांच्या जयघोषानेच गुंजत नाही, तर हा काळ आध्यात्मिक ऊर्जेने आणि शुभ संकेतांनी भरलेला असतो. स्वप्नशास्त्रात श्रावण महिन्याचे महत्त्व स्पष्ट करताना ह्या महिन्यात येणाऱ्या विशेष स्वप्नांबद्दल सांगितले आहे. जर तुम्हाला श्रावण महिन्यात ही स्वप्ने पडत असतील तर समजून घ्या की भगवान शिव तुम्हाला संकेत देत आहेत आणि ते येणाऱ्या चांगल्या दिवसांचे संकेत आहेत. जर तुम्हाला श्रावण महिन्यात ही स्वप्ने दिसली तर समजून घ्या की चांगले दिवस येत आहेत. भगवान शिव तुम्हाला आशीर्वाद देत आहेत. तर श्रावण महिन्यात स्वप्नांचे काय महत्त्व आहे? तर श्रावण महिन्यामध्ये धार्मिक ग्रंथ आणि स्वप्नशास्त्रानुसार श्रावण महिन्यात दिसणारी स्वप्ने सामान्य दिवसांपेक्षा जास्त प्रभावशाली असतात. हा महिना भगवान शिव आणि माता पार्वती यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आहे. असे मानले जाते की या पवित्र महिन्यात येणारी काही विशेष स्वप्ने आनंद, समृद्धी आणि सकारात्मक बदल दर्शवतात. उदाहरणार्थ, जर तुम्हाला स्वप्नात नंदी बैल किंवा बैल दिसला असेल तर याचा अर्थ असा की येणाऱ्या काळात तुमचे प्रलंबित सरकारी काम पूर्ण होईल आणि समाजात तुमचा आदरही वाढेल. साप पाहणे. तर श्रावण महिन्यात तुम्हाला साप चावत नसेल परंतु शांत दिसत असेल तर ते आर्थिक लाभ, संतती सुख आणि नोकरीत बढतीचे लक्षण असू शकते. श्रावण महिन्यात जर तुम्हाला स्वप्नात नागदेवता दिसली तर ते मालमत्तेशी संबंधित फायद्याचे लक्षण मानले जाते आणि लवकरच तुम्हाला काही चांगली बातमी मिळू शकते. जेव्हा तुम्हाला अशी स्वप्ने पडतात तेव्हा सकाळी लवकर उठा आणि भगवान शिव आणि माता पार्वतींचे अनुष्ठान करा. तर स्वप्नात रुद्राक्ष पाहणे.
जर तुम्हाला श्रावण महिन्यात स्वप्नात रुद्राक्ष दिसला तर ते एक शुभ चिन्ह मानले जाते. शिवलिंगाला रुद्राक्षाची माळ अर्पण करणे किंवा स्वप्नात माळ घालणे हे दोन्ही शुभ लक्षण मानले जातात. याचा अर्थ असा की येणाऱ्या काळात भगवान शिव तुम्हाला आशीर्वाद देतील आणि तुमच्या आयुष्यात सुरू असलेल्या सर्व समस्या दूर होतील. तसेच स्वप्नात रुद्राक्ष पाहणे हे सामान्य आणि आर्थिक लाभात वाढ दर्शवते. पवित्र नदीत स्नान करणाऱ्या लोकांना पाहणे. तर श्रावणात जर तुम्हाला श्रावण महिन्यात स्वप्नात पवित्र नदीत स्नान करताना दिसले तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते. याचा अर्थ असा की भगवान शिवाच्या कृपेने तुमच्या जीवनात आनंद येईल आणि तुम्हाला तुमच्या सर्व पापांपासून मुक्ती मिळेल. या प्रकारचे स्वप्न जीवनात नवीन सुरुवात दर्शवते. जर तुम्हाला असे स्वप्न पडले तर दुसऱ्या दिवशी श्रावण महिन्यात उपवास करा आणि विधीनुसार भगवान शिवांची पूजा करा. तसेच संपूर्ण महिनाभर सात्विक अन्न सेवन करावे. शिवलिंग किंवा शिवमंदिराचे दर्शन घेणे. जर तुम्ही श्रावण महिन्यात शिवलिंग किंवा शिवमंदिर पाहत असाल तर ते एक शुभ चिन्ह मानले जाते. स्वप्नशास्त्रानुसार अशी स्वप्ने दर्शवतात की भगवान शिवांच्या कृपेने तुमचे त्रास लवकरच दूर होतील आणि जीवनात आध्यात्मिक आणि भौतिक प्रगती होईल. जर तुम्ही स्वप्नात आरती करत असाल किंवा आरती होताना पाहत असाल तर हे देखील एक शुभ चिन्ह मानले जाते. या स्वप्नाचा अर्थ असा आहे की तुमचे भाग्य वाढणार आहे आणि तुम्हाला घरगुती समस्यांपासून मुक्तता मिळेल. स्वप्नात शिवलिंगाजवळ साप दिसणे. जर तुम्हाला श्रावण महिन्यात कोणत्याही दिवशी स्वप्नात शिवलिंगाजवळ साप दिसला असेल तर तो शुभ संकेत मानला जातो. या स्वप्नाचा अर्थ असा आहे की तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल आणि तुमचे पैशाशी संबंधित सर्व कामे जे अडकले होते ते भगवान शिवांच्या कृपेने लवकरच पूर्ण होतील. या स्वप्नाचा अर्थ असा आहे की भगवान शिव यांचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत आणि तुमची कोणतीही इच्छा लवकरच पूर्ण होऊ शकते. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.